तुम्ही पैसे कमवतात, ते येतात, पण ते जातातही लगेच. तुमचे पैसे येण्याच्या अगोदर ते खर्च होण्याचे मार्ग तयार असतात. पैसा आला की त्याच्यासोबत काहीतरी वेगवेगळ्या कटकटी भानगडी येतात, ज्यामुळे तुमचा पैसा खर्च होतो. हा तुमचा अनुभव आहे का? बघा, वाईस वर्सा श्रीमंत लोक पैसा खोऱ्याने ओढतात आणि त्या मुबलकतेला ते अनुभवतात पण. कारण श्रीमंत लोक फक्त पैसा कमवत नाही, तर कमवलेल्या पैशांसोबत त्यांचं नातं ते खूप सुदृढ करतात आणि त्या पैशाला रोटेशनमध्ये अर्थात सर्क्युलेशनमध्ये ठेवतात. सो तुम्हाला तुमच्या आयुष्यातला पैशाचा फ्लो वाढवायचा असेल ना, तर प्रत्येक वेळेस पैसा खर्च करताना किंवा देताना जी एक नकारात्मक त्रासाची भावना आहे तिला तुम्हाला डिलीट करावं लागेल. कुठल्याही व्यक्तीचं पेमेंट करताना, पैसा देताना तुम्हाला सकारात्मक भावना मनामध्ये ठेवावं लागेल की या पैशांच्या माध्यमातून मी ज्याला हा पैसा देतोय त्याच्या आयुष्यात भरभराट येऊ दे आणि हा पैसा परत फिरून माझ्याकडं माझ्या आयुष्यामध्ये लवकरात लवकर येऊ दे. या प्रकारच्या ग्रॅटिट्यूडनी जर तुम्ही प्रत्येक व्यक्तीचं प्रत्येक खर्चाचं पेमेंट जर केलं तर लवकरच तुमची मनी रिलेशन इम्प्रूव्ह व्हायला सुरुवात होईल. या मनी रिलेशनला इम्प्रूव्ह करण्यासाठी आणखी बऱ्याच गोष्टी आहेत. तुम्हाला जर तुमचं पैशांसोबतचं पूर्ण रिलेशन इम्प्रूव्ह करायचं असेल ना, तर रिवायर टू रिचनेस नावाचा एक प्रोग्राम आपण घेतो, म्हणजे श्रीमंतीचा कोड इन्स्टॉल करण्याचा. सो तुम्ही मला चॅटमध्ये रिवायर टाईप करून टाका आणि या कोर्सची एक लिंक मी तुम्हाला पाठवेल, ज्या लिंकवर रजिस्ट्रेशन करून तुम्ही फक्त पाच दिवसात तुमच्या मनी ब्ल्यूप्रिंटला रिवायर करू शकाल.